ओम साईराम. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मंडळी, निमंत्रण घेऊन आलोय आपल्याकडे. 20 जुलै रोजी ओम साई मंदिर ट्रस्ट, आपल्या कुरार विलेजच्या सर्व भाविकांचं केंद्रस्थान. कुरार विलेजमधला एकही असा भाविक नाही जो भाविक आपल्या साईबाबा मंदिरामध्ये दर गुरुवारी अथवा दररोज अथवा दर उत्सवाला दर्शनाला येत नाही. असा कोणीच भक्त जो आहे आपल्याला कुरार विलेजमध्ये दिसून येणार नाही. प्रत्येक भाविक उत्सवाच्या प्रसंगी, आपल्या जन्मदिवसाला, आपल्या वैवाहिक सौख्याची अनुभूती करून देणारा दिवस, ज्याला आपण मॅरेज अॅनिव्हर्सरी म्हणतो, या कालावधीमध्ये कधी पूर्वजांच्या स्मरणार्थ तर कधी मंदिरांच्या उत्सवाच्या निमित्त आपण प्रत्येकजण साईबाबा मंदिराला परिचित आहात. आपल्या ह्या कुरारच्या साईबाबा मंदिराला 30 वर्ष पूर्ण होत आहेत. या 30 वर्ष पूर्ण होण्याच्या तत्वावधानामध्ये मंदिर माध्यमातून दरवर्षी विविध पद्धतीने उपासना प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते. यावर्षी रुद्रस्वाहाकार नावाचा जो विधी आहे तो विधी मंदिर प्रशासनाने व्यवस्थापनामध्ये दिलेला आहे. 20 तारखेला सकाळी 9 वाजता रुद्रस्वाहाकार यज्ञ प्रारंभ होणार आहे. त्यापैकी काही रूपरेषा जी आहेत त्या पहाटे 5 वाजता श्री साईबाबांची काकड आरती असेल. आपण निश्चितच काकड आरतीला सुद्धा उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घ्यावा. 5:30 वाजता बाबांचं मंगल स्नान असणार आहे. नंतर 7 वाजता बाबांची मंगल आरती असणार आहे. 9 वाजता रुद्रस्वाहाकाराची पूजा जी आहे ती आरंभ होईल. 12 वाजता बाबांची नैवेद्य आरती जी होते, ज्याला माध्यान्ह आरती असं म्हणतात, 12 वाजता सुरू होईल. आपण जो रुद्रस्वाहाकार चालू करतोय 9 वाजता, त्याची पूर्णाहुती जी आहे ती 2:30 वाजता होईल. संध्याकाळी 8 वाजता बाबांची धूप आरती होईल. त्याच्यानंतर 8:30 वाजता वर्धापन दिवसाचे निमित्त बाबांना विशेष सर्व भाविकांच्या माध्यमातून एक महाभोजनाचा महाभोग जो आहे बाबांचा नैवेद्य आपण बाबांना अर्पित केला जातो. त्याच्यानंतर उत्सवाची सांगता म्हणजे शेजारती करून बाबांना झोपवले जाते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये दिनचर्येमध्ये असलेले जेवढे जेवढे व्रत आहेत, जेवढे जेवढे उपासना पद्धतीत या प्रत्येकाला आपण पार्टिसिपेट करू शकता. मंदिराला 30 वर्ष होत आहेत, त्यामुळे हे मंदिर आपल्या आयुष्यामध्ये, निजी जीवनामध्ये किती आवश्यक पद्धतीचा भूमिका निभावत आहे हे पाहणं पण गरजेचं आहे. आम्ही मंदिरामध्ये पुजारी रूपाने बाबाच्या सेवेत आहोत. या सगळ्या कालावधीमध्ये माझे वडील श्री शिवाजी नारायणराव देशमुख जवळजवळ 25 ते 30 वर्षाच्या आसपासच्या कालखंडापासून बाबांच्या मंदिरामध्ये सेवेमध्ये आहेत. मला सुद्धा आता 10 वर्ष पूर्ण होत आले. या सगळ्या कालावधीमध्ये आम्ही भाविक वर्गामध्ये आपल्या मंदिरांसोबतची असलेली कनेक्टिव्हिटी जी आहे ती आम्ही जवळून पाहिलेली आहे. प्रत्येक भाविकाला आपल्या भावना शेअर करण्यासाठी एक सुरक्षित स्थान असावं, यासाठी भगवंतापेक्षा अजून कोणतंही स्थान जे आहे ते जवळचं नाही आहे. त्यामुळे प्रत्येक जणांच्या भावना, प्रत्येक जणांच्या आस्था, प्रत्येक जणांच्या निजी जीवनाचे काही प्रॉब्लेम्स जे आहेत ते बाबांच्या समोर आपण शेअर करतो आणि तिथेच आपली भावना सुरक्षित आहेत आपण हे जाणतो. तर त्याच भावनेचा कृतज्ञतेचा दिवस म्हणून 30वा वर्धापनाच्या निमित्त 20 जुलै येणाऱ्या रविवारी आपण निश्चितच मंदिरामध्ये यावं, बाबांचं दर्शन घ्यावं, तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा आणि आपल्या निजी जीवनामध्ये ह्या मंदिराचे जे 30 वर्ष आपल्याला लाभलेत त्याची कृतज्ञता म्हणून निश्चितच बाबांसाठी एक पिवळं फूल का होईना त्यांच्या चरणावर अर्पण करण्यासाठी आवर्जून घेऊन यावं, हीच आपल्याला प्रार्थना. आपण निश्चित या. मंदिर प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही सर्व भाविकांचे स्वागत करू इच्छितो. जय साई.